मुंडे हा असा असा हा व्यक्ती आहे का ज्यांनी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्याच्या वीस बदला झाल्या कुठेही तो टिकत नाही आणि एका अधिकाऱ्याने प्रामाणिकपणा दाखवला असेल तर त्या अधिकाऱ्यावर दोष न देता ज्यांनी काही त्यांना धमकी दिली हे अजिबात सहन करू शकत नाही सभागृहाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे आणि लक्षही टाकणाऱ्या मान्य कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील दोन भाग आहेत पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी महानगरपालिकेचे आमचे माजी निगम आयुक्त तुकाराम मुंडे हे दोन हजार महानगरपालिकेमध्ये आले ते सात महिने राहिले त्यांचा इतिहास असा आहे का त्यांच्या वीस वर्षामध्ये त्यांच्या चोवीस बदल्या झाल्या आणि त्यांनी सात महिन्यामध्ये जे काही गुल महानगरपालिकेमध्ये खेळवलं स्मार्ट सिटीचे अधिकार नसता त्यांनी अधिकार वापरले कसल्याही प्रकारची त्यांनी मान्यता घेतली नाही आणि पर्टिक्युलर कॉन्ट्रॅक्टरले अधिकार नसता वीस कोटी रुपयाचे चेक इश्यू केले त्यावेळेचे आमचे महापौर संदीप जोशी आणि सत्ता पक्षाचे नेते संदीप जाधव यांनी पुराव्या सहित सदर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केला स्मार्ट सिटीचे जे दोन महिला अधिकारी होते त्यांनी त्या फाईलवर सही केली नाही आणि म्हणून तुकाराम मुंडे यांनी त्यांनी आपल्या चेंबरमध्ये बोलवलं त्याला त्या महिलेला टॉर्चर केलं शिवी गाडी केल्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे सर का दोन महिला अधिकाऱ्यांनी एका आय एस च्या विरोधामध्ये सदर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल के केला आणि त्यावेळेस दुर्भाग्य असं होतं का नागपूर शहराचे आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख होते त्यांनी हे प्रकरण त्यावेळेस दाबण्याचा प्रयत्न केला मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी लावणं या ठिकाणी टाकलेली आहे एक दोन दिवसामध्ये ते लागेल काल मी विधानसभेमध्ये आलो असता तुकाराम मुंडेच्या इशाऱ्यावर माझ्या दोन्ही मोबाईलवर मला धमकी आली का तुम्ही मुंडेच्या विरुद्ध बोलू नका नाही तर याचे गंभीर परिणाम होईल हे त्यांनी मला धमकी दिली आणि मी कालच माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय अध्यक्ष विधानसभा आणि पोलीस कमिशनर साहेबाला बी तक्रार केली त्याची एफ आय आर दाखल का आय एस अधिकारी तुकाराम मुंडे त्यांचे समर्थक असतील जे कोणी असतील ते अशा प्रकारचे अगर आमदाराला धमकी देत असेल तर अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय याची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता आहे या संदर्भात निवेदन घेण्याची आवश्यकता आहे आणि आम्हाला संरक्षण देण्याची आवश्यकता आहे कारण तुकाराम मुंडे हा असा असा हा व्यक्ती आहे का ज्यांनी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्याच्या वीस वर्षात चोवीस बदला झालाय कुठेही तो टिकत नाही आणि म्हणून जे काय आम्ही मांडणार आहोत ते लक्षवेधीच्या माध्यमातून मांडोल परंतु याच्यावर आपण तत्काल कारवाई करावी आणि याची गंभीर नोंद घ्यावी आणि आम्हाला संरक्षण द्यावं अशा प्रकारे माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे साहेब मिनिट अध्यक्ष महोदय हा विषय सभागृहात आला कुठल्याही आमदाराला अशा प्रकारची धमकी देणं लोकप्रतिनिधीला हे योग्य अजिबात नाही हे आम्ही अजिब आम्ही ते सहन पण करणार नाही पण हो अध्यक्ष महोदय यामागची पार्श्वभूमी जी मानली गेली बघा ते प्रामाणिक आहेत की नाही इमानदार आहेत की नाही त्यावेळेस ते महानगरपालिकेमध्ये असताना त्यांची चौकशी केल्या गेली के त्यावेळेस त्यांच्या आयुक्तांनी त्यांना त्या ते संदर्भातली क्लीनशीट दिली रेकॉर्डवर आहे मी काही माझ्या मताने सांगतोय असं नाही माननीय मुख्यमंत्री मोदींना ते माहीत आहे महिला आयोगाकडे तक्रार झाली होती महिला आयोगाने सुद्धा ज्या महिलांनी तक्रार केली त्यांच्यावर दंड आकारला बघून घ्या केंद्रीय महिला आयोगाने हे सगळं वस्तुस्थिती आहे भ्रष्टाचार अध्यक्ष मोदय बो, बो, एक अधिकारी नि करत असेल आणि एका अधिकाऱ्याने प्रामाणिकपणा दाखवला असेल तर त्या अधिकाऱ्यावर दोष न देता ज्यांनी काही त्यांना धमकी दिली त्यामध्ये जर त्यांना त्यांचा सहभाग असेल तर त्यावर कारवाई व्हावी आम्ही कुठल्याही आमदार लोकप्रजेला धमकी देणं हे अजिबात सहन करू शकत नाही सभागृहाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे की अशा अशा कुणा प्रवृत्तीला आपण अजिबात थारा देऊ नका परंतु यातील वस्तुस्थिती यातील सत्यता गेली चोवीस आल्यानंतर त्यांच्यावर जे काही आरोप झालेत आपल्या कुणाच्या स्वार्थासाठी ते आरोप केले गेले असतील त्या संदर्भात जर रिपोर्ट आला असेल तत्कालीन आयुक्तांनी केलेली चौकशी केंद्रीय महिला आयोगाने केलेली चौकशी या सर्व चौकशी तुकाराम मुंडे दोषी नाहीत हे सिद्ध झालेलं आहे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सत्य परिस्थिती असेल काही चूक असेल तर कारवाई निश्चितपणे करावी परंतु निर्दोष असेल तर कुठल्याही दबावामध्ये ही कारवाई होऊ नये अशी माझी विनंती आहे प्रवीण दटके प्रवीण दटके माननीय अध्यक्ष महोदय मान्य अध्यक्ष म्हणजे कृष्णा भाऊ मान्य अध्यक्ष महोदय फार ज्येष्ठ सदस्य आहेत मान्य विजू भाऊ एक पत्र आलं मी पत्राची तारीख वाचतो वीस 20 ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सही आहे धनंजय भागवत पक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन पत्र काय मी वाचतो दोनच वयच आहे श्री तुकाराम मुंडे भाप्रसे तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्तीस शासनाची कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे त्याकरिता अनुषंगाने कारवाई करावी एवढं पत्र आहे मान्य बिजुभाऊनी जे म्हटलं आहे जर ते झालं असतं एफ आय आर अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला नंबर एक पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द केली पाच दिवसाच्या पाच महिन्या पाच दिवसाच्या प्रेग्नंट महिलेची माननीय अध्यक्ष मोदय हो डिलेवरी झाले डिलिव्हरी नंतर पाच दिवसाची हे होती माफ करा सुट्टी रद्द केली दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नसतीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली आयोगाकडे अजूनही हिरिंग पेंडिंग आहे मान्य अध्यक्ष मोदय हो हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेळी टाकली आमचा अधिकार आहे आणि लक्षवेळी टाकणाऱ्या मान्य कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील तर तो अधिकारी किती प्रामाणिक आहे काय का हा चौकशीचा विषय आहे का आम्ही काही न्यायालय आम्ही काही न्यायाधीश नाही पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही आणि कृष्णा खोपडे चार टर्मचे आमदार आहेत आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही पण एका तरुण मुलीला एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या वीस कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह आहे म्हणून असं पत्र काढावं लागलं म्हणून हे पत्र आलंय म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा अशा धमक्या येणार असतील तर ता तात्काळ कारवाई करावी ठीक आहे आता दिली नसेल आणि त्याच्यामुळे विजय भावनी त्याचे जे काही तडफदारी या ठिकाणी केली आहे सर तो प्रामाणिक अगर अधिकारी राहिला असा तर त्याचे वीस वर्ष चोवीस बदल्या झाल्याच नसत्या नंबर एक त्यांनी महानगरपालिकेमध्ये का केलेला आहे हे आम्ही हो बरेच चर्चा केली आहे हे आम्ही बोलणार मुख्यमंत्र्यांना बोलू द्या बसा नाही सन्मान्य खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्याचे दोन भाग आहेत पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी हा अतिशय गंभीर भाग आहे या सभागृहामध्ये कोणी एखादा प्रश्न उचलत असताना तो उचलू नये म्हणून धमकी येणं विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल धमकी देणारे कोण ते कोणाशी रिलेटेड आहेत करता, काम अशी करता सगळी चौकशी त्याची केली केली जाईल जाईल त्याच्यावर कारवाई दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंडे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात मांडला अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा